हरे कृष्णा, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण इथे खूप खूप सुंदर अशी काठापासून डिझाईन बनवणार आहोत आणि याची स्लीव्जला पण डिझाईन आहे, त्याच्या पद्धतीप्रमाणे खूप सुंदर बॅकला आणि स्लीव्हची डिझाईन दोन्ही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार। ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी डिझाईन पाहायला मिळणार आहे। तर मैत्रिणींनो, इथे बघा हा 10.5 छातीचा हा ब्लाऊज आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग 10.5 इंच, 2.5 इंच गळा रुंदी म्हणजे 5.5 इंच शोल्डर घेतलेले, 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, 10.5 इंच गळ्याची उंची टाकलेली आहे, 10 इंचाचा गळा आपला तयार होणार आहे। अशा पद्धतीप्रमाणे आपण इकडून बघा फिटिंगच्या साईडने मी 3 इंचावरती मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार देऊन घेतला आणि 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करून जो आपण गळ्याचा आकार खालून दिलेला आहे त्याच्यापुढे मी 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करून गळ्याचा आकार परत एकदा आहे तसा देऊन घेतलेला आहे। बघा आता हा खालचा गळ्याचा जो आकार आहे त्या पद्धतीप्रमाणे खालचा गळ्याचा आकार आपण पहिल्यांदा कॅनव्हास पेपरवरती काढून घेऊया। इथे बघा मी डबल फोल्डमध्ये कॅनव्हास पेपर अशा पद्धतीप्रमाणे मध्यभागावरती ठेवून घेतलेला आहे आणि जो आपण मगाशी गळ्याचा आकार हा 1.5-1.5 इंचाचा खालून आकार जसा आहे तसा काढून घेतला त्या पद्धतीप्रमाणे कशा पद्धतीप्रमाणे मी मार्किंग केले ते पहा आणि तसा आकार आपण हा काढून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये कमी जास्त नाही आहे तेवढाच आपण हा मार्किंग करून घ्यायचा आहे। फक्त ह्या साईडला थोडासा नकळतचा मी वाढवलेला आहे, नाहीतर वाढवायची सुद्धा गरज नाही आहे। बघा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा आपला खालचा पॅच आणि त्याच्यानंतर आपला हा दुसरा पॅच। तर इथे दुसरा पॅच बघा, वरती आपण शोल्डरपासून फिटिंगपर्यंत जो आकार दिलेला आहे तो आपण अशा पद्धतीप्रमाणे काढून घ्यायचा आहे। इथे बघा आपण हा दुसरा पॅच अशा पद्धतीप्रमाणे हा काढून घ्यायचा आहे। काठ बरेचसेच मोठे आहे त्या पद्धतीप्रमाणे मी ही डिझाईन घेतलेली आहे बघा, कारण की अशा पद्धतीप्रमाणे आपला ब्लाऊजच्या म्हणजे शोल्डरपासून ह्या साईडला हा पॅच निघणार आहे। सेम त्याच पद्धतीपर्यंत दुसरा पॅच आपण काढून घेऊया, कारण की बराचसाच कॅनव्हास पेपर ह्या पॅचला बराचसाच कॅनव्हास पेपर लागतो बघा, कारण की आकार हा वेगळा असल्यामुळे अशा पद्धतीप्रमाणे आपण दुसऱ्या साईडला सेम ठेवून आपण हा आकार काढून घेऊया। अशा पद्धतीप्रमाणे कॅनव्हास पेपरवरती दुसरा आकार पण मी काढून घेतला, त्याच्यानंतर कट करून घेऊया। आणि आता इथे आपण हा आकार कशा पद्धतीप्रमाणे काठावरती ठेवून घ्यायचा आहे बघा, काठ आपले आहेत त्या काठावरती आपण आणि इथे बघा थोडासा मागे पुढे झाला असेल तर व्यवस्थित कट करून घेतला मी बघा। आणि नंतर जो आकार काढला होता तो अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आल्यानंतर दोन्ही सेम यावे यासाठी अशा पद्धतीप्रमाणे मी दोन्ही एकावरती एक ठेवले आणि कट करून घेतला। आता हा एक काठ आहेत बघा, खालचे काठ आहेत, तर तिथे अशा पद्धतीप्रमाणे हा आकार पहिला जो आपला आहे शोल्डरपासून फिटिंगपर्यंत हा पॅचचा जो आकार आहे तो अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतला। ठेवून घेतल्यानंतर इथे बघा एक्स्ट्रा मार्जिन आपल्याला पुढे आपल्याला जोडावं लागणार आहे, त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे आपण जोडायला यायचं आहे। त्याच्यानंतर तो दुसरा आकार होता, तो दुसरा आकार हा अशा पद्धतीप्रमाणे ठेवूया। व्यवस्थित आकार काढलाय त्या पद्धतीप्रमाणेच ठेवायचा व्यवस्थित आणि मध्य सेंटरवरून अशा पद्धती कॅनव्हास पेपर आणि फोल्ड करून घडी घेतलेली आहे काटाची घडी घेऊन अशा पद्धतीप्रमाणे बघा व्यवस्थित असा तसा ठेवून अशा पद्धतीप्रमाणे हे कॅनव्हास पेपरवरती दोन्ही भाग आपण जे काढले होते ते काठावरती जोडून घेतलेले आहे। आता गळ्याचा जो आकार आहे तो पहिला आकार आहे तो व्यवस्थित कट करून घेतला मी। इथे बघा अस्तरच्या भागावरती, हा अस्तरच्या भागावरती आकार कट करून झाल्यानंतर मी इथे सरळ भागावरती अस्तर ठेवलेला आहे आणि पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची। शिलाई मार्जिन फक्त तुम्ही 1-2 पेर ठेवलात तरीसुद्धा चालेल त्या पद्धतीप्रमाणे। आणि शिलाई करून झाल्यानंतर आपण गळ्याचा आतला आकार हा कट करून घ्यायचा आहे आणि अस्तर आतमध्ये पलटी करायचा आहे। आता इथे कमरेकडच्या साईडला सुद्धा मी एक शिलाई करून घेतली बघा। थोडासा व्हिडिओ मोठा आहे पण लास्टपर्यंत नक्की पहा, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप सुंदर अशी डिझाईन व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे तयार केलेली आहे तुम्हाला व्यवस्थित सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये मिळणार आहे, ज्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे सुंदर अशी डिझाईन बनवू शकता। त्याच्यानंतर वरून एकदा आपण हे बघा दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपला गळ्याचा आकार सुंदर असा फिनिशिंगच्या साहाय्याने तयार होतो बघा। अस्तर आतल्या साईडला व्यवस्थित आपलं हे गेलं पाहिजे, अस्तर वरती दिसता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे, कारण की आपला हा गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता आतून आपण फक्त एक शिलाई करून घेऊया आणि एक्स्ट्रा जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं आहे। अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते व्यवस्थित हे बघा। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स मारून घेतले मी। टक्सची रुंदी मी अर्धा इंच पकडलेली आहे, जे आपण शिलाई मार्जिनमध्ये पकडतो त्या पद्धतीप्रमाणेच घ्यायची आणि उंची आपण 4 इंच पकडलेली आहे, गळ्याच्या खालीच घेतलेला आहे मी टक्सचा पॉईंट। त्या पद्धतीप्रमाणे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलं। आता इथे बघा, आता जे मगाशी आपण आकार आहेत ते मी एकदा इस्त्रीने व्यवस्थित प्रेस करून घेतलेले आहेत बघा। उलट दिशेवरती कॅनव्हास पेपर मी ठेवून घेतले आणि पूर्णपणे कढेने एकदा पूर्ण आकाराभोवती शिलाई करून आपण फोल्ड करून घ्यायचे आहे दोन्ही आकाराभोवती।
हा आपला पहिला आकार आहे जो आपण छोटासा पॅच काढलेला आहे गळ्याच्या खालच्या बाजूचा, तो हा आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून झाल्यानंतर आकारामध्ये आतमध्ये घडी दुमडली आणि त्याच्यावरती पूर्णपणे शिलाई करून घेतलेली आहे। म्हणजे काय होतात, काठ जर तसेच ठेवले तर ते त्याचे धागे दोरे निघण्याची बरीचशी शक्यता असते। त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण ही काळजी घ्यायची। आता इथे बघा दोन्ही भाग अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे, ही दक्षता घ्यायची, नाहीतर एखाद्या वेळेस एकाच साईडचा भाग होऊ शकतो। शिलाई करताना ही मात्र काळजी घ्यायची। हे बघा भाग मी कशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतले बघा। त्याच्यानंतर कडेने एक शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर आपण एक्स्ट्रा मार्जिन थोडं ठेवायचं आहे आणि नंतरचं फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं आहे। आता इथे आपण परत एकदा अशा पद्धतीप्रमाणे दुमडी मारायची आहे। हे बघा, आणि म्हणजे दुमडी मारल्यामुळे काय होतं, काठामध्ये आपण ज्या वेळेला कट करतो त्यावेळेला धागे दोरे येतात, ते धागे दोरे येऊ नयेत म्हणून अशा पद्धतीप्रमाणे दुमडी मारून आपण एक्स्ट्रा फॅब्रिक दोन फोल्ड करायचं आतमध्ये आणि त्याच्याने शिलाई करून घ्यायची आहे। खूप सुंदर अशी साडी आहे, केशरी कलरची साडी आहे, त्याच्यावरती पिंक कलरचा हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे। त्या पद्धतीप्रमाणे सुंदर असं कॉम्बिनेशन आहे बघा, तुम्ही नक्की ट्राय करा। अशा पद्धतीप्रमाणे जर का तुमच्याकडे ब्लाऊज आला तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता। खूप सुंदर अशी दिसते, बाहीवरती सुद्धा याची डिझाईन आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी मैत्रिणींनो ह्याची शिलाई 550 रुपये घेतलेली आहे बघा। तर अशा पद्धतीप्रमाणे मध्यभागावरती इथे बघा मी हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग केलं आणि एक पिन लावून घेतली। आता हा मध्यभागावरती आपला हा आकार आहे तो पहिल्यांदा आपण जोडून घेऊया। हे बघा हा आकार पहिल्यांदा मी का जोडून घेतला, कारण की जो दुसरा आकार आहे तो पहिल्यांदा आपण त्याच्यावरती ठेवून म्हणजे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा जर मार्जिन असेल तर ते व्यवस्थित त्याच्यामध्ये ते व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीप्रमाणे होऊन जाणार। म्हणून मी पहिल्यांदा खालचा आकार दोन्ही सेम आहेत का ते चेक केलं मी, कारण की ठेवल्यानंतर मागे पुढे होऊ नयेत म्हणून अशा पद्धतीप्रमाणे मी एक्स्ट्रा होते ते कट केले आणि अशा पद्धतीप्रमाणे हे दोन्ही समान करून घेतले आणि मगच आपण जोडायला सुरुवात केली. मगाशी समान करायचे राहिले होते तर मी पहिल्यांदा एकदा चेक केले. तुमच्याकडून सुद्धा अशा वेळेला बऱ्याचशाच वेळेला घाई गडबडीत होऊ शकतं, तर हे लक्षात घ्यायचं. आणि मी परत एकदा चेक केलं, आणि दोन्ही भाग समान करून घेतले आणि अशा पद्धतीप्रमाणे तिथेपर्यंतच मी शिलाई केलेली आहे बघा। मगाशी जो आकार जोडला तिथेपर्यंतच, कारण की त्याच्या खालीसुद्धा आपल्याला एक डिझाईन करायची आहे, त्याच्यामुळे हे बघा तिथेपर्यंतच मी हा भाग जोडून घेतलेला आहे। आता दोन्ही भागावरती मी शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा आता आपण सुंदर भाग आपला तयार झालेला आहे। आता इथे ही साडी आहे, साडीचा मी एका साईडचा छोटासा कपडा काढलेला आहे। त्याच्यानंतर इथे बघा 3 इंचाचा मी तुकडा कट करून घेणार आहे, सरळ तुकडा कट करून घेणार आहे बघा। तर सरळ तुकडा करून झाल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे बरेचसेच कसे धागे दोरे बाहेर येतात बघा। त्याच्यानंतर आपण डबल फोल्डमध्ये घडी घालायची आणि छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं आहे। जर का तुम्हाला असं अवघड वाटत असेल तर पहिल्यांदा शिलाई करून घ्या आणि त्याच्यानंतर ह्या प्लेट्स टाकायला सुरुवात करा। अशा पद्धतीप्रमाणे मी छोट्या छोट्या प्लेट्स टाकणार आहे। हे बघा आता इथे एक्स्ट्रा मार्जिन धागे दोरे बाहेर आलेले ते पहिल्यांदा कट करूया, एक समान करून घेऊया फ्रिल आणि परत एकदा टीप मारून घेऊया, म्हणजे मागे पुढे झाले असेल तर ते व्यवस्थित होते। आता त्याच्यानंतर आपला जो खालचा भाग आहे त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीप्रमाणे ही फ्रिल ठेवून घ्यायची आहे आणि पूर्णपणे ही शिलाई करून घ्यायची आहे बघा। तर इथे बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेऊया। मी एकदा पिन लावून घेतली कारण की निघू नये म्हणून समान मार्जिन पकडायचं, जेवढी आतमध्ये फ्रिल आपल्याला पकडायची त्या पद्धतीप्रमाणे आपण पकडायची आणि इथे बघा परत एकदा शिलाई करून घ्यायची। म्हणून मी मगाशी तिथे शिलाई केली नव्हती बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाशीच काय म्हटलं की त्यावेळेला मी का शिलाई करायची ठेवलेली आहे, तर अशा पद्धतीप्रमाणे त्यावेळेला मी शिलाई करायची ही ठेवली होती बघा। तर अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो नंतर आपण शिलाई करून घ्यायची आणि परत एकदा इकडे या साईडला ती शिलाई पक्की करून टाकूया। ह्या साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही शिलाई करून घेतलेली आहे। तेवढ्यासाठी लक्षात ठेवलं का मगाशी मैत्रिणींनो, मगाशीच आपण खालचा भाग तयार करून घेतला, टक्स मारून घेतली, कारण ही डिझाईन करताना बऱ्याचशाच वेळेला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही डिझाईन करताना ह्या गोष्टी तुम्ही प्रॉपरली लक्षात घेत जावा, कारण की बऱ्याचशाच वेळेला असं होतं ज्या वेळेला तुम्ही डिझाईन करायला गेला त्यावेळेला तुमचे खालचे टक्स राहतील किंवा शेवटला ज्यावेळी फिनिशिंग करणार त्यावेळेला खालची तुम्ही 1.5 इंचाची पट्टी लावता, तर इथे 1.5 इंचाची पट्टीसुद्धा तुम्हाला लावायची गरज नाही आहे। तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही पहिल्यांदा ते फिनिशिंग करून घ्यायचं आहे। आता इथे मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे, एकदम बारीक लेस वापरलेली आहे डिझाईन भोवती। बराचसाच कपडा जड झालेला आहे बघा आता, कारण की इथे अस्तरवरती त्याच्यावरती काठ आणि त्याच्यावरती परत एकदा आपला हा ब्लाऊज पीसचा कपडा अशा पद्धतीप्रमाणे, त्याच्यामुळे तर इथे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीप्रमाणे आपण ही लेस पूर्णपणे डिझाईनभोवती जोडून घ्यायची आहे। तुम्हाला जर का तुमच्या पद्धतीप्रमाणे दुसरी कोणतीही लेसला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता। मी ते गोल्डन कलरची वापरलेली आहे। त्याच्या पद्धतीप्रमाणे इथे बरेचसे धागे दोरे आले होते, ते बाहेर मी कट केले आणि परत एकदा वरून आपण ती लेस पूर्णपणे कढेने जोडून घ्यायची आहे। बघा पूर्ण ह्या साईडला जसा आपण पॅच ह्या साईडला वळवला त्या पद्धतीप्रमाणेच आपण पूर्णपणे हा जोडून घ्यायचा आहे। बरेचसेच वेळेला माझा हा धागा तुटलेला आहे, तर आता अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं हेवी झालं तर त्या पद्धतीप्रमाणे हे धागा तुटू शकतो। तर मी ही लेस जोडून घेतली, गोंढे पण तयार केले आणि आपली ही डिझाईन ऑलरेडी तयार झालेली आहे। बघा मैत्रिणींनो, ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा। तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली, बाहीची पण डिझाईन तुमच्याबरोबर उद्या मी शेअर करणार आहे, तर तीही नक्की पहा। सुंदर असे दोन पॅच ठेवलेले आहेत मैत्रिणींनो। आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, मित्रमैत्रिणींच्याबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करत जा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।